कोण आहे?
मी आहे नरेन.
या ना.
कशी आहे तब्येत, कशी आहे?
ठीक आहे, बरी आहे, चांगली आहे.
<laughs> हा घ्या पेढा घ्या.
कसला?
अहो 15 वर्ष रखडलेली केस आमच्या बाजूने लागली.
हो.
हा घ्या.
अय्या, तुम्ही सुद्धा डावखुरे आहात की नाही?
काय झालं?
माझे मिस्टर सुद्धा डावखुरे होते हो.
अहो रडू नका, पेढा घ्या. <laughs>
तुम्ही किती चांगले आहात. तुम्हाला बघितलं ना की मला माझ्या ह्यांची आठवण येते. तुमच्या इतके स्मार्ट नव्हते पण चांगले होते हो.
पेढा घेताय ना?
नको, विधवेनी पेढा कसा खायचा?
अहो घ्या हो. काय सारखं स्वतःला विधवा विधवा म्हणून रडता?
कटू असलं तरी सत्यच आहे ना ते.
खड्ड्यात गेलं तर सत्य. <laughs> पेढा घ्या.
पेढा पेढा बघितला की मला त्यांची फार आठवण येते.
हा
त्यांना पेढे खूप आवडायचे. पेढे बघितले की ते वेडे व्हायचे.
बाई, तुम्हाला एक सांगू का? तुम्ही जरा तुमच्या ह्यांना विसरण्याचा प्रयत्न करा, नाही तर तुम्ही वेड्या व्हाल. रुमाल घ्या, रुमाल.
तुम्ही किती काळजी घेता हो माझी. आमची सुद्धा अशीच काळजी.
झालं. काय झालं की आमचे हे नाही म्हणजे काय आहे की तुमच्या तब्येतीवरती त्याचा परिणाम होईल. तुम्ही जरा लवकर बऱ्या व्हा, मोकळ्या हवेत.
रुमाल.
नको, तुमच्याकडे ठेवा, माझ्याकडे आहे दुसरा. अच्छा अहो बाई, तुमचं नाव काय हो?
माझं नाव सौदामिनी.
हा, सौदामिनी.
तुम्ही मला नुसतंच दामिनी म्हणा. हे गेल्यापासून नावातलं सौ मी काढून टाकलंय.
बरं दामिनी बाई,
आता कुठे, आता कुठे? आता तुमची घरी जायची वेळ झाली ना. बर, कोणती सांगू?
एक राजपुत्राची, एक राजकन्याची.
राजपुत्राची आणि राजकन्याची गोष्ट सांगू? बर. एक की नाही राजकन्या होती आणि एक होता राजपुत्र. राजपुत्र होता खूप शूर आणि दिसायला पण खूप सुंदर. त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. ती दोघं रोज रात्री एका बागेमध्ये भेटायची. त्या बागेतल्या झाडांना फुलं कसली होती माहितीये? छोट्या छोट्या दिव्यांची फुलं होती. मग त्यांचं लग्न ठरलं. मग काय झालं माहितीये? मोठा राक्षस आला आणि त्या राजकन्येला त्याने पळवून नेलं. आणि मग काय झालं माहितीये? तो जो राक्षस आला होता ना, त्याच्या मागे मागे तो राजपुत्र गेला आणि
पुढे काय झालं?
तुम्ही
<laughs> पुढे काय झालं?
ते उद्या सांगणार.
मग उद्या पण यावं लागणार.
तुम्हाला लहान मुलांच्या गोष्टीत बराच इंटरेस्ट दिसतोय.
मला गोष्टीत इंटरेस्ट नाहीये.
चलायचं
तुम्ही निघा, मी येते मागून बसने.
का? आमची गाडी आवडत नाही वाटतं?
नाही, तसं नाही.
मग आमची कंपनी आवडत नाही.
बरं चला.
एक विचारतो, रागवायचं नाही.
नाही.
वाटेत तुमच्या नवऱ्याची आठवण तर येणार नाही ना?
किती मिश्किल आहात हो तुम्ही. आमचं हे सुद्धा.
झालं सुरू.
सॉरी.
दामिनीबाई, झालं रडून? चुप! खबरदार डोळ्यातून एक अश्रू देखील काढलात तर. अहो, देवाने तुम्हाला एवढे छान डोळे दिलेत, ते कसं रडून सुचवण्या करता?
मी मुद्दाम का रडते?
मुद्दाम नंतर काय?
तुम्हाला माझ्या दुःखाची अजिबात कल्पना नाहीये.
अहो, पण ते दुःख विसरण्याचा काही प्रयत्न कराल की नाही?
केला, पुष्कळ प्रयत्न केला, नाही जमत.
कसं नाही जमत? ठीक आहे, मी तुम्हाला मदत करतो. या. तो बघा, पौर्णिमेचा चंद्र किती सुंदर दिसतो नाही
चंद्र, पौर्णिमेचा चंद्र बघितला की मला माझ्या यांची खूप आठवण येते.
का? त्यांना टक्कल होत.
नाही, पण चंद्रासारखा गोल चेहरा होता.
बरं, चंद्राला सोडा. ते बघा, ते बघा, ते गुलाबाचं फूल काय मस्त फुललंय नाही?
एकदा यांनी माझ्या वाढदिवसाला एवढी फुलं आणून दिली होती, एक एक गुलाब हा एवढा. हा,
हॅपी बर्थडे. मी चाललो झोपायला, गुड नाईट.
थांबा,
काय?
रागवलात?
अहो, रागू नाही तर काय करू? मी तुम्हाला काही दाखवलं तरी तुम्हाला तुमच्या ह्यांचीच आठवण येते. उद्या मी एखाद्या दगडाकडे जरी बोट दाखवलं तरी तुम्ही म्हणाल आमचे हे असे होते.
पण मला यांना विसरायचंय हो, खरंच विसरायचंय, पण जमत नाहीये.
अहो, प्रयत्न केला तर सगळं जमेल.
आता आणखी प्रयत्न म्हणजे काय करायचं?
म्हणजे मन कुठेतरी गुंतवून ठेवायचं, हसायचं, फिरायचं, कोणाची तरी खूप खूप गप्पा मारायच्या.
कोण माझ्यासाठी एवढा वेळ देणार आहे?
मी देईन ना.
तुम्ही?
हो हो, तुम्हाला नवऱ्याचा विसर पडावा म्हणून मी काय वाटेल ते करायला तयार आहे.
तुम्ही तुम्ही किती चांगले आहात हो.
आता पुन्हा रडलात ना तर एक सॉरी, रागवलात?
नाही,
मग ठरलं, उद्यापासून तुम्ही अजिबात रडायचं नाही, नुसतं हसायचं, खेळायचं, मजा करायची. कबूल?
कबूल.
<laughs> किती छान दृश्य आहे नाही?
खरंच खूप बरं वाटतं इथं.
दामिनीबाई, मला तुम्हाला एक विचारायचं होतं.
विचारा ना.
<laughs> तुम्ही एवढ्या तरुण आहात, सुंदर आहात, तुम्ही दुसरं लग्न का करत नाही?
नाही नाही, तो विचारही मला सहन होत नाही.
ठीक आहे, तर मग राहू दे हा विषय, निघूया.
आणि समजा समजा मी ठरवलं दुसरं लग्न करायचं, तरी माझ्यासारखे विधवेशी कोण लग्न करणार आहे?
<laughs> कोणी करेल.
तू करत असशील तर बोल. हो, करेल कुणीतरी म्हातारा विधूर.
असंच काय नाही.
मग घाल ना मागणी.
पण समजा एखाद्या श्रीमंत हँडसम तरुणाने तुम्हाला जर मागणी घातली तर तुम्ही काय कराल?
आमच्या यांना काय वाटेल?
तुमचे हे गेले मसणात. <laughs> त्यांना विसरा आता. आता तुम्हाला कसं सांगू, काहीच कळत नाही. Enough enough. तुम्हाला मी डायरेक्टच विचारतो. दामिनी बाई, माझ्याशी लग्न कराल?
हे काय बोलतच?
भलतच नाही, खरं सांगा, कराल माझ्याशी लग्न?
यांना विचारलं पाहिजे.
यांना कुठे विचारणार वर जाऊन?
रोज स्वप्नात येतात ना ते माझ्या.
अहो त्यांना जरा सांगा, स्वप्नात येणं जरा थोडा वेळ बंद करा, दुसऱ्यांना पण थोडा चान्स मिळू द्या.
मी विचार करून सांगते.
ठीक आहे, 5 मिनिटं विचार करा.
फक्त 5 मिनिटं?
अहो माझ्याकडे जास्त वेळ नाहीये, बरीच कामं साचली आहेत.
अहो तरी पण.
ठीक आहे ठीक आहे, तुमची जर इच्छा नसेल तर राहू दे.
अहो अहो पण इच्छा नसायला काय झालं? साला आग्रह पण करत नाही.
अगं अगं चटकन उत्तर दे ना, हो की नाही?
मी उद्या सांगेन.
नक्की?
नक्की.
ठीक आहे, तर मग उद्या आपण इथे भेटायचं बरोबर 5 वाजता.
लोटलेकर, त्या लुकतुक्याला आत पाठवून द्या बघू. काय रजेवर आहे? Useless fellow. नाही नाही, तुम्हाला नाही हो.
डॅडी.
अरे वा, आज आमचं लाडकं कोकरू इकडे कुठे वाट चुकलं?
आले सहज तुम्हाला भेटायला.
<laughs> आज कुठे सोशल वर्क नाही वाटतं.
होतं ना, पण आमची मीटिंगच रद्द झाली.
का?
कुणी आलंच नाही. वाट बघून बघून कंटाळले.
आजकालच्या लोकांना वेळेचं महत्वच राहिलं नाही.
हो ना. <laughs> डॅडी, आज तो तुमचा खोकणारा कार्टून कुठे दिसत नाही तो?
तो रजेवर आहे.
रजेवर?
का, काय झालं?
<laughs> असंच. किती दिवसांच्या रजेवर गेलाय तो?
पण तू काय एवढ्या चौकशा करतेस?
<laughs> नाही, सहज. त्याला साधा खोकला झाला की डांग्या खोकला झाला ते समजलं असतं.
कसला खोकला घेऊन बसलीस? महा चालू मनुष्य आहे तो. अगं एका बड्या उद्योगपतीच्या पोरीबरोबर प्रेमाचे चाळे करत असतो म्हणे. आमच्या ऑफिस मधल्या बऱ्याच लोकांनी पाहिले त्याला.
खरंच?
हा, कदाचित त्या पोरीबरोबर पळून जाण्यासाठी सुद्धा त्यानं रजा घेतली असेल.
असेल असेल.